हे आहेत आमचे उन्हाळी कलाकार शिक्षक. आता हे ते काय तयार करणार आहेत बघा. हे बघा, एका दोरीपासून, सिंगल दोरीपासून त्याचा एक राऊंड तयार करणार आहे. छोटा राऊंड, छोटा राऊंड, छोटा राऊंड, थोडा मोठा, थोडा मोठा, थोडा मोठा, असा करत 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 मोठा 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 आहे. पूर्ण राऊंड, पूर्ण संपूर्ण दोरी आहे पूर्ण राऊंडमध्ये आलेली आहे. काय कलाकारी आहे, काय कलाकारी आहे दोस्ताची. काय मित्र, घ्या पूर्ण राऊंड, घ्या पूर्ण राऊंड, घ्या पूर्ण राऊंड. घ्या, तुम्ही करू शकता, घरी जाऊन करून बघा असं राऊंड. हां, यानंतर आपण दुसऱ्या कलाकारीकडे वळूया. आणि दुसरी कलाकारी काय काय बघताय? सायकल. काय ती मोडकी तोडकी सायकल सुरू आहे. काय करणार आहे? ते टायर अलग, ते सायकल अलग, ते हँडल अलग. अरे उलटं झालं. अरे काय झालं, काय झालं? काही प्रॉब्लेम आला का? हां, काय वर वर पायडल, वर पायडलवर चढून सायकल चालवणार? बाप रे, काय कलाकारी आहे. ते हँडल उलटं, ते पायडल उलटे, ते चेन वर. काय बाबा, ते टायरमध्ये हवा नाही, काय नाही, शीट पण खाली. काय सायकल चालवली आहे. चालवू शकताय तुम्ही? आता काय करणार आहेत बघूया. चला तर आपण यांचा आता तिसरा प्रयोग बघूया. हां, काय चकत्या, किती चकत्या घेतलेल्या आहेत? हिरवी, पिवळी, पांढरी, लाल, तीन तीन चकत्या दोन हातामध्ये. काय तीन चकत्या दोन हातामध्ये? रोंग रो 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 रो. आता काय चौथी पण? बाप रे, हात दोन, चकत्या चार. नाही, काय सुरू आहे, काय सुरू आहे? पण त्यांचा हात एवढा बसलाय की चार चकत्या ते फिरवणारच. दोन हात, चार चकत्या. वा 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 वा, छान छान, सुंदर, अतिशय. टाळ्या वाजवा सर्वांनी. आता काय बॅलेन्स करणार? दोन काड्यांवर बॅलन्स करा. अरे वा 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 वा, छान, वा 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 वा. एका कडेवर बॅलन्स, दुसऱ्या कडेवर बॅलन्स. वा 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 वा, काय काय राऊंड मारलेला आहे, काय कलाकारी, काय हात बसलेला आहे. वा, छान छान छान, सुंदर, अप्रतिम. टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या. आता काय छोटीशी सायकल. अरे ही तर काय दोन वर्षाचा मुलगा पण चालवू शकणार नाही. अरे यार, एवढ्या छोट्या सायकल, छोटे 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 चाकत. काय jocker चा रोल कराय सरांनी. वा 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 वा, छान छान छान, व्हेरी गुड, व्हेरी गुड. सर्वांनी टाळ्या वाजवा, टाळ्या. काय कलाकारी आहे लहानच्या सायकलवर एवढा मोठा माणूस. आता काय पुन्हा सायकलवर काय करणार आहे बघू. काय ती रिंग आणलेली आहे, काय ती सायकल, काय ती घोडी आणलेली आहे. कुठं गेले कलाकार आमचे? काय आहेत आहेत आहेत, वर चढताय. काय ती सायकल, एक चाक खाली, एक चाक वर, वरच्या चाकाला टायर नाही, काही नाही. हां, ते रिंग हातात. हां, काय करणार आहे बघू काय. बाप रे बाप रे बाप रे, एका टायरवर काय चालवत आहे सायकल. आणि ती रिंग ती वर पण हातात. अरे वा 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 वा, काय बॅलेन्स आहे. ते रिंग घेतलेली आहे डोक्यावर. वा वा वा, छून छान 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 सर, खूप सुंदर, खूप सुंदर. वाजवा टाळ्या सर्वांनी, सर्वांनी टाळ्या वाजवा. अशी कलाकारी होणे नाही. वा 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 वा, छान. उन्हाळी कलाकार आपले, उन्हाळी सर. वा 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 वा, छान छान. वाजवा सरांनी टाळ्या. काय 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 हातामध्ये काहीतरी आहे सरांच्या, काहीतरी आहे, काहीतरी कलाकारी दाखवत आहेत सर. दाखवा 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 दाखवा. छान छान छान, व्हेरी गुड. वाजवा सर्वांनी टाळ्या. सर्वांनी टाळ्यांच्या आवाजात गडगडत होत्या दोऱ्यांचा. वा, छान, सुंदर सुंदर अशी कलाकारी सरांनी तयार केलेली आहे. काय बाबू, हां सर, खूप छान छान छान. सर्वांनी टाळ्या वाजवा.